पावसाळा सुरू होताच कळवण-तालुका कृषी अधिकारी ॲक्शन मोडवर आल्यामुळे कळवण तालुक्यातील कृषी दुकानदारांचे चांगलेच धाबेदाण आणले आहे. बोगस बियाणे, वाढीव दराने खत, औषधे विक्री विकल्यास कारवाई होणार आहे. कळवणच्या कृषी अधिकारी मिलन मस्के यांनी खरीप हंगामाच्या आधीच सर्व कृषी दुकानदारांना बोगस बियाणं, भाव फलक याबाबत सूचना दिल्या, अन्यथा कारवाई करण्यात येणार आहे. कळवण कृषी विभागाकडून सर्व शेतकऱ्यांनी देखील बोगस बियाणे, खते, कीटकनाशके आढळले तर तात्काळ कळवण कृषी विभागाच्या हेल्पलाईन नंबरवर तक्रार करावी, असे यावेळी तालुका कृषी अधिकारी मिलन मस्के यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले.
महिना सुरू झालेला आहे आणि आपल्या खरीप पूर्व म्हणजे मान्सून हंगामाची सुरुवात झालेली आहे असं म्हणायला काही हरकत नाही. पावसाची पण अंदाज ह्यावर्षी असा आहे की सरासरीपेक्षा जास्त पाऊस यावर्षी पडणार आहे. तर त्या अनुषंगाने कृषी विभागाने आपली जी काही खरीप पूर्व तयारी असते ती पूर्ण केलेली आहे. यावर्षी कळवण तालुक्यामध्ये जवळपास 42,000 हेक्टरवर आपल्याला खरीपाची पेरणी करावयाची आहे आणि पाऊसमान चांगला झाला तर कदाचित ते पेरणी क्षेत्र वाढूही शकतं. त्याकरता जे काही आवश्यक बियाणं आपल्याला लागणार आहे, खरीपामध्ये आपल्याकडे सोयाबीन आणि मक्याचा एरिया जास्तीत जास्त असतो, काही प्रमाणात भात आणि नागली पण केली जाते पश्चिम पट्ट्यामध्ये. तर त्याप्रमाणे आपण बियाणांची मागणी नोंदवून ते बियाणं उपलब्ध करून घेतलेलं आहे. तसेच खतांच्या बाबतीत पण ह्यावर्षी आपलं एक उत्तम प्रकारे आपण नियोजन केलेलं आहे. कृषी सेवा केंद्र चालवताना शेतकरी सेवार्थ हा लोगो तुम्ही जपा आणि आपले जे शेतकरी बांधव आहे तालुक्यातले त्यांना जास्तीत जास्त दर्जेदार खतं, बी बियाणं आणि कीटकनाशकांचा पुरवठा तुम्ही करा. तसेच जे दुकानदार आपल्या नियमानुसार अधिकृत बियाणं किंवा खतं विकणार नाही किंवा जादा दराने खतं बियाणांची विक्री करतील तर त्यांच्यावर कृषी विभागामार्फत कडक कारवाई करण्यात येईल. याआधी पण सर्व दुकानदारांची आम्ही सभा घेतलेली आहे आणि त्यांना खरीपाच्या दृष्टीने आवश्यक त्या सूचना पण दिलेल्या आहे. तरी या निमित्ताने मी पुन्हा एकदा सर्वांना शेतकरी बांधवांना तसेच कृषी सेवा केंद्र संचालकांना सांगते की आपल्याला ह्यावर्षी खरीप हंगाम अतिशय चांगल्या पद्धतीने त्याचं नियोजन करून तो पार पाडायचा आहे. तरी कोणतीही गोष्ट म्हणजे नियमाच्या विरुद्ध जाऊन ओव्हर रेटिंग, खतांच्या बाबतीत ओव्हर रेटिंग म्हणा किंवा बियाणांच्या बाबतीत बोगस बियाणे उपलब्ध करून देणे या गोष्टी कोणीही करू नये. असं काही निदर्शनास आल्यास किंवा कृषी विभागाकडे तशी काही तक्रार प्राप्त झाल्यास कोणाची हयगय केली जाणार नाही आणि त्याच्यावर नियमानुसार योग्य ती कार्यवाही करण्यात येईल.
मॅडम, आज सध्या तरी खताचे रेट स्थिर आहेत, मात्र ज्यावेळेस.
Ravindra Aher, star Maharashtra news, Kalwan, Nashik.